तर उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेनं सुदर्शन रेड्डींना पाठिंबा दिलाय. फडणवीसांच्या फोनकडे आम्ही शिष्टाचार म्हणून पाहतो, जे पक्ष फोडले त्याच पक्षांकडे मतं का मागताय, असं म्हणत राऊत यांनी फडणवीसांना टोला हाणलाय. तर या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा पत्त्यांचा बंगला कोसळणार, असा पलटवार भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी केला आहे.
विरोधी पक्षाचे संयुक्त उमेदवार sudarshan reddy यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला आश्चर्य वाटतं, जो पक्ष तुम्ही फोडलात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, आणि तुम्ही त्याच पक्षाकडे मतं मागताय आणि तुम्हाला आमच्याकडे मतं मागण्याचा काय अधिकार आहे? तुम्हाला भीती वाटते का तुमची मतं फुटतील? जो चित्रात दिसताय किंवा जो डुप्लिकेट शिवसेना आहे त्यांची मतं फुटतील, कारण देशातलं वातावरण आहे तसं.
sanjay raut, घोडा मैदान दूर नाहीये. येत्या काही दिवसांमध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या पत्त्याचा बंगला, जो महाविकास आघाडीचा छोटासा पत्त्याचा बंगला आहे ना, तो आता कोसळणार आहे. तुमचे खासदार इंटॅक्ट राहतात का हे बघावं आणि त्याच्यानंतर देवेंद्रजींच्या चाणक्यगिरीबद्दल प्रश्न उपस्थित करावे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.